Swarajya Marathi news, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी आकांक्षा पाटील स्वराज्य मराठी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहुयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जत तालुक्यामधील पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. दुष्काळाची दाहकता प्रचंड वाढली आहे. पाण्याविना डाळिंबाच्या बागात जळून खाक झाल्या आहेत. जत तालुक्यातील एकशे वीस गावे आणि दोनशे पन्नास वाडी वस्ती यांना टँकरने पाणी पुरवठा सुरू झाला आहे. दुष्काळामुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत असताना शासनाचे दुर्लक्ष आहे. पीक विम्याचे पैसे अद्यापही शेतकऱ्यांना खात्यावर जमा झालेले नाहीत. जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याची आवश्यकता आहे. पाहुयात जत तालुक्यातील दुष्काळाबद्दल स्वराज्य मराठी न्यूज चॅनलचे उपसंपादक अंबाना माळी यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट.
सांगली जिल्ह्यामधील जत तालुक्यामधील पाण्याचे पूर्णपणे दाहकता वाढलेला आहे. डाळिंबाचे बाग पूर्ण वाळलेले आहेत. शेतकऱ्यांना एवढं नाहक त्रास झालेला आहे. एक एक गावामध्ये पाच पाच टँकर चालू आहेत. पिण्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. सरकारने तरी त्या ठिकाणी लक्ष देऊन जत तालुक्यातील जे जनावर आहेत नदीकाठी कर्नाटकामध्ये चारण्यासाठी नेलेले आहेत, पूर्णपणे गावे ओस पडू लागलेले आहेत. आता या ठिकाणी या गावामधील शेतकऱ्यांचे जे आता अ, व्यथा काय आहे त्यांचे मत आम्ही जाणून घेणार आहोत. काय नेमकं काय अडचण काय आहे तुम्हाला?
नमस्कार साहेब. अं, पाण्याची सगळं अडचण आहे. जनावर पाणी प्यायला नाही, काय नाही, बाग सगळे वाळून चालल्यात.
आता
दुष्काळ भाग पूर्ण ही झालेला आहे. इलेक्शन पत्र तेवढं असं तसं म्हणतात, परत आता कोणी फिरकत पण नाहीत.
या ठिकाणी निवडणूक झालेल्या आहेत. निवडणुकीच्या पुरतीच त्यांनी पूर्ण असं केले तसं केले म्हणून शेतकऱ्यांचं मत आहे. आता या ठिकाणी काय नेमकं काय नेम- तुमचं काय मत आहे, काय पाण्यासाठी वगैरे काय?
सर, पाणी तर आमच्याकडे भरपूर टंचाईग्रस्त आहे आणि दुष्काळची टंचाईग्रस्त असताना पाणी बी नाही आणि जनावर जनावरांच्या पाण्यासाठी भटकावं लागतंय.
आता सर- सरकारला काय तुमचं काय निवेदन आहे का?
पाण्याची व्यवस्था करावी सरकारने, टँकर वगैरे देऊन ब- जनावरांना आता अत्यंत गंभीर परिस्थिती आहे.
या ठिकाणी हजारो एकर डाळिंब पूर्णपणे वाळून अ, हे झालेलं आहे. त्यांचं अनुदानाबाबत जे एक रुपये विमा तुम्ही भरले ते काय?
साहेब साहेब आ- अनुदान भरलोय आम्हाला, रो- शासन सांगतोय रुपये ना, पण कॉम्प्युटरवाले आम्हाला चाळीस चाळीस रुपये घेतात, पण ती भरलेले बी पैसे आलेले नाहीत साहेब आमच्याकडे.
या ठिकाणी नरेंद्र मोदी यांनी पूर्णपणे भारतामध्ये भा- क्र- शेती हे कृषीप्रधान देश आहे म्हणून रुपयाचा एक जे विमा लागू केला, परंतु निवडणूक झाले, विमा काही जमा झालेला नाही असे शेतकऱ्यांचं मत आहे. स्वराज्य मराठी न्यूज चॅनल, तालुका प्रतिनिधी अंबन्ना माळी, जत.